नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, क्रिएटिव मॅथ्स मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत इयत्ता आठवीचं दुसरं प्रकरण समांतर रेषा, त्यामधला सरावसंच दोन पॉईंट तीन. तर बघा मित्रांनो, दोन पॉईंट तीन आपण या ठिकाणी बघतोय आकृत्या कशा काढायच्या, रचना आहे इथं आपल्याला करायची समांतर रेषांची. तर मी स्केच पेनने आकृत्या काढणार आहेत, आपल्याला परीक्षेला पेन्सिलने काढायच्या आहेत. मी स्केच पेनने का काढतो, कारण तुम्हाला व्यवस्थित दिसाव्यात म्हणून. ओके, तर चला आपण शिकूयात आकृत्या या कशा काढायच्या. तर बघा या ठिकाणी सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट काय, रेषा एल काढा. चला बाबा आपण एक रेषा एल काढू, अशा प्रकारे एक रेषा एल काढू. चला अशी एक रेषा काढा. रेषा काढताना एक काय एक काम करायचं, रेषेला असे बाण काढायचे बरं का दोन दिशेला. ही रेषा एल. आता त्या रेषेबाहेर बिंदू ए घ्या. समजा आपण या रेषेच्या बाहेर इथे कुठंतरी एक बिंदू घेतला ज्याला नाव दिलं ए. आता ए मधून जाणारी व रेषा एल ला समांतर असणारी रेषा काढा. आता ए मधून या रेषा एल ला, आपली ही जी आहे ही रेषा एल आहे. ओके, आता हिला समांतर रेषा ए मधून कशी काढायची, ती काढण्यासाठी या गुण्याचा वापर करायचा आपल्याला, याला आपण गुण्या म्हणतो. ओके, आता एकाला असं ठेवायचं आणि दुसऱ्याला बघा मी नीट बघा कसं ठेवतोय, दुसऱ्याला आपल्याला या ए बिंदूपाशी आणायचं. हा जो ए बिंदू आहे ना असा असा ए बिंदू, कारण ए मधून समांतर रेषा, तर अशी व्यवस्थित जोडणी करायची यांची. ही जोडणी व्यवस्थित नीट समजून घ्या. असं या ठिकाणी आपल्याला हे दोन्ही ट्रायस्क्वेअर किंवा दोन्ही गुण्या असं व्यवस्थित धरायचे, असे पकडले व्यवस्थित की त्यानंतर आपल्याला इथून आता हा जो गुन्हा आहे तर खाली बघा एकदम रेषेला सरळ असला पाहिजे, असा वर गेला तर चुकलं तुमचं उत्तर समजायचं. व्यवस्थित सरळ या रेषेवरती तुम्हाला हा दिसला पाहिजे. ठीक आहे, अशा प्रकारे. आणि दुसऱ्याला याला चिटकवायचं पूर्णपणे, असा वाकडा तिकडा ठेवायचा नाही, असं व्यवस्थित चिटकवायचंय. ओके, आणि याला चिटकवलं, असं धरलं, इथं पकडलं व्यवस्थित आपण. ओके, एक मिनिट, आता मी व्यवस्थित याला पकडून ठेवतो. मी आता आकृती काढतो. चला याला इथं धरलं असं व्यवस्थित. ओके, हा दुसरा आपण असा पकडला व्यवस्थित. आणि आता आपण इथून अशी एक रेषा काढू. तर ही जी रेषा काढली ही आली समांतर रेषा. ठीक आहे, आता ही रेषा समांतर आहे कोणाला, एल ला. आता ही रेषा थोडीशी आपण वाढवूया त्या ठिकाणी. बघा हिला आपल्याला अशा प्रकारे वाढवता येईल. इथून अशी ही जी रेषा आहे ही थोडीशी रेषा वाढवा, हिला काहीतरी नाव द्या, एल इथं एम द्या वगैरे. ठीक आहे, सेम अशाच प्रकारे आता आपल्याला काय करायचे, दुसरी एक आकृती काढायची. सेम इथे पण मला काय करायचे बाबा, आता ही आकृती काढू, याच्यामध्ये पण मला रेषा एल काढायची. त्याला या ठिकाणी आपण अशी रेषा एल काढू. ही झाली रेषा एल काढली गुलाबी कलर मध्ये मस्तपैकी ही रेषा एल काढली. ओके, आता याच्या बाहेर टी बिंदू घ्या. आता समजा इथे आपण इकडे घेतो जरासं मी, इथे आता समजा एक टी टी बिंदू घेतला. चला इथे असा टी बिंदू घेतला. आता टी बिंदू मधून समांतर रेषा, सेम तशीच प्रक्रिया करायची मित्रांनो. या गुण्याला असं इथं ठेवायचं व्यवस्थित, इथं चिटकवायचं छानपैकी असं व्यवस्थित. ओके, झालं. दुसरा गुन्हा घ्यायचा आहे, त्याला म्हणायचं बाबा तू इथं थांब, असा इथं धरायचा आहे, पकडला, झाला. आता इथून आपल्याला समांतर रेषा काढायची, मग इथून व्यवस्थित असं पकडून या टी बिंदूमधून इथं अशी एक लाईन मारायची छानपैकी. झाली, ही झाली लाईन मारली. आता हिला थोडीशी वाढवू, छोटी वाटते ना, वाढवून टाकू अशी. कुठं गेली बाबा तू, अशी वाढवली वाढवली, इथं एक बाण केला, इथं एक बाण केला. झालं मित्रांनो, किती सोपी आकृती आहे. अशा प्रकारे आपण तुम्ही एका रेषेला समांतर रेषा दुसरी काढू शकता. आता बघा इथं हा दुसरा प्रश्न, इथं काय सांगितलंय, रेषा यम काढा. चला पहिले आपण रेषा यम इथं काढून घेऊ. चला बाबा एम काढा, इथून अशी छानपैकी रेषा यम काढून टाका. ही झाली रेषा एम, ठीक आहे, ही झाली रेषा एम. आता त्या रेषेला चार सेमी अंतरावर समांतर असणारी रेषा एन काढा. आता इथून चार सेमी अंतरावर, आता चार सेमी अंतर बघा इथून मोजायचं बरं का, इथून आपण मोजायचं चार सेमी, बघा एक दोन तीन आहे, चार सेमी इथं असणार. म्हणजे इथून आपल्याला समांतर रेषा काढायची चार सेमी अंतरावरती. वाटलंच तर याला तुम्ही व्यवस्थित जोडा आणि इथं लिहा बाबा हे चार सेमी अंतर, इथं असं जोडलं, इथं बघा व्यवस्थित असं लंब काढलं ना, इथं लिहायचं बाबा हे अंतर किती, चार सेंटीमीटर असेल. आता इथून मला समांतर रेषा काढायची, याला व्यवस्थित असं पकडायचं इथे छानपैकी. आता समांतर रेषा कशी काढायची आपल्याला माहिती आहे, मगाशी आपण बघितलं. याला व्यवस्थित असं धरा, त्याच्यानंतर याला व्यवस्थित इथं ठेवा चार सेमी अंतरावर वरून, आणि या बिंदूमधून आता रेषा काढायची. ओके, आता हा जो बिंदू आहे आपल्याला या बिंदूतून रेषा काढायची, याला इथून असा वाढवून टाका इथं रेषेला. ओके, ही झाली रेषा चार सेमी अंतरावरती, आणि या रेषेला पुढे असं वाढवू आणि ही झाली आपली रेषा, हिला नाव द्या एन. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण रचना करू शकतो. अशा प्रकारे आपण हा सरावसंच दोन पॉईंट तीन बघू शकतो. नक्कीच मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.